नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
हजरत पीर गरीब शाह मेहबूब शाह ट्रस्टतर्फे भाविकांसाठी भंडारा. नजरे अल्लाह नियाजे हुसेन मोहरम 40व्या निमित्त भंडाऱ्याचे आयोजन. अहिल्यानगर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी मोहरमच्या 40व्या निमित्त सबजेल चौक येथे हजरत पीर गरीब शाह मेहबूब शाह ट्रस्टतर्फे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. मोहरम उत्सवात दरवर्षी 9व्या तारखेला खुनी आलम सवारीची स्थापना व मिरवणुकीची मोठ्या प्रमाणात आयोजन केले जाते. त्याआधी श्रद्धाळूंकरिता विशेष भंडाऱ्याचे आयोजनही करण्यात येते. याही वर्षी भाविक व नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत भंडारा पार पडला. यावेळी ट्रस्टी अय्यूब बाबू भाई शेख, बब्बू भाई सवारीवाले, सय्यद मजीद भाई, शकील बाबू शेख, मुख्य मुजावर इरफान कुरेशी, शेख रियाज हसन, शाहरुख शेख, अदनान काझी, जाकीर शेख अमजद, नदीन भटारी तसेच विविध सामाजिक बांधव, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, पत्रकार उपस्थित होते. श्रद्धा, एकोपा व सामूहिक सहभागाचा हा कार्यक्रम सर्वांच्या उत्साहात पार पडला.
आज आपल्या अहमदनगर शहरात या सबजेल चौक या ठिकाणी एक भाविक लोकांसाठी भंडाराचा कार्यक्रम केला होता. तो भंडाराचा कार्यक्रम गोरगरिबासाठी आपण केला होता, कारण मोहरमच्या किंवा ह्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा असा डीजीचा वगैरे काही ते प्रोग्राममध्ये आपण हिस्सा घेत नाही आणि आपलं काम जे आहे आपण प्रत्येक वेळी गोरगरिबासाठी इथं दानचं काम करतोय. तर ते अन्नदानसाठी आपण जे काम करतोय ते परत प्रत्येक वर्षी आपण म्हणजे सालाबादप्रमाणे आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि सालाबादप्रमाणे या ठिकाणी आज 2025ला या ठिकाणी आपण ज्या हे केलेलं आहे, अन्नदान जे केलेलं आहे ते सर्व धर्मासाठी केलेलं आहे, सर्व धर्मसभावासाठी केलेलं आहे. तर असं या सर्व धर्मसभावासाठी आपण जे अन्नदान करणार असं प्रत्येकाला त्यांनी असंच हे पद्धत द्यावा की त्यांनी प्रत्येक वेळी आपलं अन्नदान हा फार महत्त्वाचा आहे किंवा इकडं तिकडं काय फालतू पैसे वापरण्यात, फालतू इकडं तिकडं काय करण्यात ह्याचा अर्थ नाही. त्यामुळं आम्ही हे सगळं कमिटीने म्हणजे या सगळ्या आम्ही या दर्गा ट्रस्ट कमिटीने ठरवून या निर्णय घेतला की बुवा आपल्याला हा आम्ही प्रत्येक वर्षी जे करतोय आणि करतो आम्ही, पण प्रत्येक वर्षी आम्ही अशी मुलाखत काय वगैरे ठेवत नव्हतो, पण यावेळेस आम्ही ठेवलं आहे. तर प्रत्येक लोकांसाठी केलं आहे की बा सगळ्या हिंदू, मुस्लिम, शीख ईसाई सगळ्या जेवढ्या जाती धर्माचे लोक आहे सगळ्यांनी मिसळून मिसळून आपल्या गोविंदाने आपल्या अहमदनगरमध्ये राहावा आणि एकमेकाला एकमेकासाठी काय कार्य चांगलं असेल त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा, असे माझे दोन शब्द समजून सांगून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बब्बूभाई सवारीवाले.
आमचे सबजेल चौकामध्ये आमचा महबूब शाह गरीब शाह म्हणून ट्रस्ट असताना आम्ही प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक सणामध्ये इथं सर्व धर्म समभावासाठी आम्ही कार्यक्रम आयोजित करत असतो. इतर आता आमचे भावांनी सांगितलं की बाबा इकडे DJ वगैरे हे वायफट खर्च करण्यापेक्षा अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि अन्नदान सर्वश्रेष्ठ आहे असल्यामुळे आम्ही अन्नदानचा कार्यक्रम करतो. आता हे 12 इमाम इमाम हुसैन यांचे 40वे निमित्त आज आम्ही इथं हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्याच्यात सर्व धर्म भाविकांनी समभावाने सहभाग घेतला आणि प्रसादाचा लाभ घेतला. आम्ही दरवर्षी करत असतो. हे आमचे अय्यूब भाई ट्रस्टी आणि मी व्हाईस प्रेसिडेंट आहे इथं, व्हाईस ट्रस्टी आहे. आम्ही सगळे मिळून, सगळे ट्रस्टी मिळून आमचे संगमताने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो दरवर्षी. बस इथं पुढं बी आम्ही आता करत राहू आणि समाजाला एक असं हे सांगू इच्छितो का बुवा इकडं तिकडं खर्च वायपट खर्च करूच तर गोरगरिबांना, असहाय्य लोकांना किती कशी मदत करता येईल याच्यावर जास्त लोकांनी, यंग पार्ट्यांनी, ट्रस्टींनी लक्ष द्यावं आणि गोरगरिबासाठी शक्यतो प्रोग्राम आयोजित करावे, त्याच्यातून सगळ्यांना लाभ होतो. बस एवढे दोन शब्द बोलून मी माझे शब्द थांबवतो.